अडचण घेऊन आलेले आहे ओबीसी नेत्यांसाठी त्यांचे चौदा मागण्या होत्या त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्याच्यामध्ये चर्चा त्यांच्याशी करणार आहोत आम्ही नक्कीच मला खात्री आहे की त्या सगळ्यांशी चर्चा केल्यावर ते उपोषण आम्ही सोडू शकतो सर ओबीसी नेत्यांची प्रमुख मागणी होती की ओबीसी मधनं आरक्षण देऊ नये परंतु कालच्या जो जी आर काढला जरा की पाटील यांचं त्यामध्ये काही संभ्रम आहे का ओ बी सी धक्का असं नाही आहे काल अभ्यास सगळ्यांनीच केलेला आहे त्याच्यामध्ये ओ बी सीच्या आरक्षणाला कुठे धक्का न लावता माणसं समाजाला आरक्षण मिळणार आहे त्याच्यामुळे असं काही जे कन्फ्युजन काही नाही आहे खूप क्लियारिटी आहे हैदराबादचं गॅझेट म्हणजे त्याचं पण जे आहे कुलबी जास्त प्रमाणपत्र त्यांना मिळणार आहे त्याच्यामुळे तो काही विषय नाही आहे ऑलरेडी अनेक ठिकाणी कुलबी लोकांना ओ बी आरक्षण मिळतच आहे यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती नेमण्यात सभा होता नेमकं काय काम करणार समिती आणि मागण्या आहेत त्याच्यावर चर्चा करून त्या सगळ्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत एक आरोप असाही होऊ लागलेला आहे काही ओबीसी नेत्यांचं असं म्हणणं आहे की जवळपास एक कोटी दीड कोटी दोन कोटी इतक्या लोकांना प्रमाणपत्र मिळणार आहे हा तो या संदर्भातले दावे जे आहे ते सुद्धा आज तसं काही सांगता येणार नाही ज्यावेळेस हे आजच्या गॅजेटमध्ये ज्यावेळेस नाव येते de la misa